नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील भौमितिक आकृत्या आणि यांमधील वर्तुळ भाग 3 हा व्हिडिओ आपण आज अभ्यासत आहोत. आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर स्क्रीनवरचा या ठिकाणी आपण प्रश्न पाहूया. तर प्रश्न या ठिकाणी असा देण्यात आलेला आहे की पुढील वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडून जास्तीत जास्त किती जीवा काढता येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी हे वर्तुळ दिलेलं आहे आणि या वर्तुळावर A, B, E, D आणि C अशा प्रकारचे या ठिकाणी बिंदू देखील देण्यात आलेले आहेत. आपण प्रात्यक्षिकरित्या पहिल्यांदा काय करूया, तर या वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू आपण जोडून, तर एका बिंदूतून प्रत्येक बिंदू आपण काय करूया, जोडून घेऊया. सर्वप्रथम हा बी बिंदू जोडूया. बी आणि ई आपण जोडून घेतला. बी आणि डी जोडून घेऊया. त्यानंतर बी आणि सी या ठिकाणी जोडून घेऊया आणि बी आणि हा ए जोडून घेऊया. ठीक आहे. तर पहा बरं, आपण या बी या ठिकाणी किती रेषा आपण काढलेल्या आहेत, तर 1, 2, 3 आणि 4 काढलेले आहेत. ठीक आहे. यानंतर आपण पुढचा बिंदू या ठिकाणी घेऊया, हा ई घेऊया. ठीक आहे. तर ई बिंदूतून आपण या बीला, परंतु ऑलरेडी काय झालं आहे, जोडून झालेला आहे, त्यामुळे आपण काय करूया, आता ए आणि ई जोडून घेऊया. त्यानंतर सी आणि ई जोडूया. त्यानंतर ई आणि डी जोडूया. ठीक आहे. पहा बरं, आपण या ठिकाणी किती जोडलेले आहेत, तर या ठिकाणी आपण या ग्रीनमध्ये जर पाहिलं तर आपण ही ऑलरेडी इथं मोजलेली आहे, त्यामुळे आपण इथे ई या बिंदूपाशी 3 रेषा काढलेल्या आहेत. हिरव्या रंगाच्या आपल्याला 3 रेषा त्या ठिकाणी दिसतील. यानंतर आपण आता या डी बिंदूतून रेषा काढूया. ठीक आहे. तर डी आणि ई जोडलेला आहे, डी आणि बी जोडलेला आहे, त्यामुळे आता सी आणि डी, ए आणि डी. त्यामुळे डी बिंदूशी आपल्याला किती रेषा काढता आल्या, तर या ठिकाणी 2 रेषा काढता आल्या. रेषा 4च काढलेल्या आहेत, परंतु काय झालेले आहे तर या आधीच्या बिंदूंमधून काढलेल्या आहेत त्या मोजल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे रेषा इथे 4च येत आहेत, इथेही 4 येत आहेत, इथेही 4 येत आहेत, परंतु त्या ऑलरेडी काय झाल्या आहेत, पूर्वीच्या ठिकाणी मोजल्या गेलेल्या असल्यामुळे त्या आपल्याला पुन्हा घेता येत नाहीत. आता आपण पुढे सी बिंदूपासून रेषा काढूया. तर पहा बरं, सी आणि डी जोडलेला आहे, सी आणि ई जोडलेला आहे, सी आणि बी जोडलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला इथे सी आणि ए हा जोडावा लागेल. त्यामुळे आपण सी या बिंदूतून किती रेषा काढलेल्या आहेत, रेषा इथेही 4 आहेत, 1 2 3 आणि 4, परंतु प्रत्यक्ष आपण इथे ड्रॉइंग काढताना किती काढलेले आहेत तर एकच काढलेली आहे. ओके, यानंतर आपण पुढे ए बिंदूपाशी जाऊया. तर ए बिंदूपासून देखील 4 ह्या निघालेल्या आहेत, परंतु या चारही काय झालेल्या आहेत, AB, AE, AD आणि AC या त्या प्रत्येक बिंदूमध्ये मोजल्या गेल्या. त्यामुळे प्रत्यक्ष आपण इथं काढताना या ठिकाणी ए बिंदूतून आपण 0 इतक्या जीवा या ठिकाणी काढलेल्या आहेत. आता पहा बरं, प्रत्येक बिंदूचं जर आपण निरीक्षण केलं तर प्रत्येक बिंदूतून 4 4 4 4 प्रत्येकी ह्या आपण जीवा काढलेल्या आहेत. पण एक लक्षात घ्या की काढलेली जीवा ही त्या त्या बिंदूशी मोजली जाते, त्यामुळे आपल्याला ती 2 वेळा मोजली जाईल, त्यामुळे आपण ती एकदाच या ठिकाणी घ्यायची आहे. त्यामुळे आता पहा बरं, या किती झाल्या, जांभळ्या रंगाच्या 4, हिरव्या रंगाच्या 3, पिंक रंगाच्या 2, ब्ल्यू रंगाची 1 आणि इथे ओ या बिंदूजवळ 0. त्यामुळे आता आपल्याला असंही घेता येतील की अशा प्रकारची ज्यावेळेस आकृती येईल तेव्हा एक सोपी क्लुप्ती देखील आपल्याला ती इथे तयार देखील करता येते. म्हणजेच प्रत्येक बिंदूला जर आपण त्या ठिकाणी 0पासून पुढे कितीपर्यंत जर अंक दिले आणि त्या प्रत्येक अंकाची जर आपण काय केली, बेरीज केली, तर येणारं जे उत्तर आहे ते आपल्याला मिळणार आहे. पहा बरं आता 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 10 आणि 0 10. म्हणजेच आपण या काढलेल्या रेषा एकूण ज्या आहेत किंवा या काढलेल्या जीवा आहेत या एकूण 10 आहेत. मोजू शकतो 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. त्यामुळे या वर्तुळातील कोणतेही दोन बिंदू जोडून जास्तीत जास्त आपल्याला 10च रेषाखंड किंवा 10च जीवा काढता येतील. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं मित्रांनो बरोबर उत्तर त्या ठिकाणी आहे.
काळजीपूर्वक आपण हे सोडवायचं आहे. आपण प्रात्यक्षिकरित्या देखील करून पाहिलं आणि त्याच्या आधारे आपल्याला एक क्लुप्ती तयार या ठिकाणी झालेली आहे. आता यावर आधारित आणखी एक दुसरा प्रश्न आपण काय करूया, पाहूया. पहा बरं, पुढचा प्रश्न काय आहे की वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडून जास्तीत जास्त किती जीवा काढता येतील. प्रश्न सारखाच आहे, ठीक आहे. तर हे या ठिकाणी वर्तुळ आहे आणि या वर्तुळावर 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 बिंदू दिलेले आहेत. आपण मागच्याप्रमाणे देखील प्रात्यक्षिकरित्या देखील वहीत जर आपण त्याची आकृती काढलीत आणि ते करून पाहिलं तरी देखील आपल्याला उत्तर मिळणार आहे. आणि आपण जी क्लुप्ती शोधलेली आहे की काय, की प्रत्येक बिंदूतून समानच आपल्या रेषाखंड काढता येतील, परंतु या ठिकाणी आपण जरी क्लुप्ती जी आहे 0 पासून सुरुवात करायची आणि पुढे किती येऊ देत, मग 0, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, म्हणजेच प्रत्येक बिंदूतून मित्रांनो 6 रेषाखंड काढता येतील. परंतु तो एक रेषाखंड जो आहे तो काय होतोय, कॉमन होत जातोय, त्यामुळे आपण ते पुढे पुढे जात असताना काय करत असतो, सोडून देत असतो. त्यामुळे आता 0 ते 6 अंकांची आपल्याला बेरीज करायची. मी 0 अधिक 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 याची जर आपण बेरीज केली तर 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. तर या मित्रांनो आकृतीमध्ये 21 जीवा आपल्याला हे कोणतेही दोन बिंदू जोडून काढता येतील. त्यामुळे उत्तर क्रमांक 3 जे आहे ते या ठिकाणी मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 3 21. यानंतर पुढचा एक आपण यावर आधारित एक आणखी प्रश्न पाहूया. पुढचा मित्रांनो प्रश्न पहा, 2017 फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला आहे की वरील आकृतीत वर्तुळावरील प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील. M, N, O, P आणि Q अशा प्रकारचे बिंदू आहेत. आपण कमीत वेळामध्ये सोडवण्यासाठी क्लुप्ती जी तयार केलेली आहे ती क्लुप्ती इथं वापरली तरी देखील आपल्याला चालणार आहे. M बिंदूपाशी आपण 0 घेऊया, N बिंदूपाशी 1, O बिंदूपाशी 2, P बिंदूपाशी 3 आणि क्यू बिंदूपाशी 4. ओके, म्हणजेच आता आपल्याला 0 अधिक 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 किती आलं उत्तर बघा. तर 0 अधिक 1 1 अधिक 2 3 अधिक 3 6 अधिक 4 10. म्हणजेच या आकृतीमध्ये आपल्याला एकूण जास्तीत जास्त प्रत्येकी 2 बिंदू जोडून हे 10 रेषाखंड आपल्याला काढता येतील. त्यामुळं उत्तर क्रमांक मित्रांनो 3 हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. त्यामुळे तिसऱ्या पर्याय क्रमांकाचं वर्तुळ जे आहे ते आपण अशा पद्धतीने काय करायचं आहे, रंगवायचं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळावर कुठेही दिलेले जर बिंदू असतील आणि त्या किंवा बिंदूंची संख्या दिली असेल तर त्यावरून देखील आपल्याला 2 बिंदू जोडून काढण्यात येणारे जे रेषाखंड आहेत ते आपल्याला सहजरित्या कशा पद्धतीने काढायचे प्रात्यक्षिकरित्या देखील समजून पाहिलेले आहेत आणि क्लुप्तीचा उपयोग करून देखील कसं करायचं तेही आपण पाहिलेलं आहे. आणखी या प्रकारची उदाहरणं आपण स्वतःही तयार करून त्या ठिकाणी काय करायचे सोडवायचे आहेत. तर व्हिडिओच्या या आजच्या भागामध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करावा आणि पुढील देखील अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि अन्य काही शैक्षणिक व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्ससाठी आपण बेल आयकॉन बटनावर देखील प्रेस करावं. पुन्हा एकदा मी आपला धन्यवाद देतो आणि यानंतर आपण पुढच्या भागामध्ये याच घटकावरील आपण पुढचं पाहणार आहोत, त्याही भागामध्ये आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.